Annapurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण पावटा भात बनवणार आहोत. पावटा म्हणजे वरण्याच्या शेंगा, त्या मी इथं सोलून घेतलेले आहेत. ह्या अशा असतात वरण्याच्या शेंगा. यातले बी काढून घ्यायचे. एक वाटी तांदूळ, ढबू मिरची, टॅमॅटो, कांदा, तमालपत्रीची 2 पाने घेतलेले आहेत, कोथिंबीर, ओली मिरची, आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू, लाल तिखट, मीठ, खडे मसाले, जिरा, गरम मसाला. आता पहिल्यांदा इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि यामध्ये हे एक वाटी तांदूळ वतायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2-3 पाण्याने याला स्वच्छ धुवायचं आहे. हा मी मोठा लांबडा तांदूळ, बासमती तांदूळ घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून एका बाजूला ठेवायचं आहे. आता हा तांदूळ मी 2-3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पावटाही धुवून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पाणी मी ज्या वाटीने तांदूळ घेतलं होतं त्या वाटीने बरोबर 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. कारण एक वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी पाणी लागतं, पण आपला पावटा असल्यामुळे आपण अर्धी वाटी पाणी जास्त घेणार आहोत. तर हे पाणी मी एका साईडला गरम करत ठेवणार आहे. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पहिला तेल घालून घ्यायचं आहे. आपले जेवढे तांदूळ जेवढा पावटा असेल त्या प्रमाणातच तेल घालायचं आहे. मी इथं भाजी खायचा एक 2 ते 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर तमालपत्र टाकायचं आहे आणि खडा मसाला टाकायचा आहे. या खड्या मसाल्यामध्ये मी चक्रीफूल, एक चटणीचा वेलदोडा, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि 4-5 काळी मिरी घातलेले आहेत. यांना चांगलं तडतडू द्यायचं आहे. मग यामध्ये आपण जिरं घालायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, कारण मसाले करपू नयेत म्हणून. त्यानंतर यामध्ये ओली मिरची टाकायची आहे. मिरची पण आपल्या आवडीनुसार टाका. कांदा मी एक घेतलेला आहे उभा चिरून. मी हा भात पातेल्यामध्ये करते.
कांदा चांगला भाजल्यानंतर मग यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. कांदा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा पण चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे आणि शिमला मिरची घालायची आहे, म्हणजे ढबू मिरची घालायची आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जो पावटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि चांगलं परतायचं आहे. तेलात चांगलं भाजून घ्यायचं आहे याला. आता हे भाजत आल्यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, गरम मसाला, लाल तिखट आवडीनुसार घाला, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे आणि थोडा लिंबू पिळून घ्यायचा यामध्ये. हा, आता हे एकसारखं परतायचं आहे. भात हा खूप छान लागतो. आमच्याकडे याला वरण्याच्या शेंगा म्हणतात. तो हा पावटा आहे, त्याला वरण्याच्या शेंगा म्हणतात. हा चुनूला वरणा आहे. याचा भात खूप म्हणजे खूप छान लागतो. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता हे चांगलं परतू द्यायचं आहे याला. आणि आपण एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. एक वाटी तांदूळ, त्याला मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण आपला पावटा असल्यामुळे अर्धी वाटी जास्त पाणी घेतलंय, कारण एक वाटी तांदळाला दोनच वाटी पाणी घ्यायचं असतं, म्हणजे भात आपला परफेक्ट होतो. आता आपण यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. आता पावटा चांगला परतलेला आहे तेलात. गॅसचा फ्लेम एकदम बारीक करायचा आहे आणि आपण जे धुतलेले तांदूळ आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तांदूळ धुवून ठेवायचे 10 मिनिटं तरी, म्हणजे भात झटपट होतो आपला. आता याला चांगला एकसारखं परतून घ्यायचं आहे. चांगला परतल्यानंतर मग यामध्ये पाणी घालायचं आहे.
आता आपला तांदूळ चांगला परतून झालेला आहे, एकसारखा परतलेला आहे. आता आपण जे पाणी गरम करून ठेवलेलं ते यामध्ये घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर तुम्ही चाखून बघितलं तरी चालतं, मीठ कमी जास्त आहे का, आणि त्यानंतर वरनं मीठ कमी पडलं असेल तर घातलं तरी चालतं. आता आपण पाणी ओतायचं आहे. पाणी ओतून 1-2 मिनटं गॅस मोठा करायचा आहे आणि याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे आपला भात व्यवस्थित शिजतो. आता यावरती आपण झाकून ठेवायचं आहे की आपला भात अगदी 10 मिनिटात तयार होतो. आता भाताला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून यावरती एक प्लेट झाकायची आहे. आणि बारीक गॅस करून भात मुरत ठेवायचे आहे. आता बघूया आपण आपला भात तयार झाला आहे का. तुम्ही बघू शकताय खूप खूप छान भात झाला आहे, अगदी व्यवस्थित झाला आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. जर ह्या पावट्या भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.